लेकरांना शिकवायची आणि तुझ्या विरुद्ध करायची मला गरज नाही. त्रिशा, मी कधी तुम्हाला शिकवलंय का ग काही? पार्ले खा ते खा. माझ्या लेकराला भूक लागली आणि मला म्हणायला लागली पप्पा भूक लागली. बोललं तिनं मला असं. तिला बिस्किट वगैरे आणून दिलेत, खायला लागली बसून. ते कोणा तर व्हिडिओची नोटिफिकेशन पडली तर एका ताईचा चॅनल आहे ना तो, मग त्या ताईच्या चॅनलवरती आता डी पी फोटो दिसला तर तिला ती मम्मी मम्मी म्हणते. खा. आणि मला गरज नाही असं शिकून तुझ्या विरुद्ध त्यांना भडकवण्याचं. आता मला एक सांगा, खाऊ मी पण मी पण खाऊ खाल्लं खा. त्रिशा, आपल्याला मम्मीची गरज आहे? गरज आहे नाही? खा. तर फोनमध्ये काय म्हणती तू की लेकरांना शिकवतोय हा, माझ्या विरुद्ध भडकवतोय, तसं काहीच नाही. बरं, रोहन शिकवलं, रोहनला समजल तरी की बाबा असं बोलायचंय तसं बोलायचंय. माझ्या एवढ्याशा लेकराला काय समजतंय विरुद्ध बोलायचं? बोलती का नाही? खा. जगतोय आम्ही कसं तरी. खा. सतराशे साठ वेळेस सांगून झालंय माझं की दुसऱ्याच्या मोबाईलवर फोन करून. मम्मी नाही ग, मामा आहे, बोल मामा आहे. बघ आत्या आहे, आत्या मामा बघते. खा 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 खा. भूक लागली? भूक लागली तुला त्रिशा? माझ्या नाही म्हणायचं, भाऊ म्हणायचं, भाऊ म्हणायचं, भाऊ. खा खा. व्हिडिओ बनवू का? तू खा. तर सतराशे साठ वेळेस मी सांगतोय, सतत सांगतोय. हां हां मी सतराशे साठ वेळेस सांगतोय की दुसऱ्याच्या फोनवरती फोन करून काही बोलायची गरज नाही, जे बोलायचंय मला बोलू शकतेस तू. असं सतराशे साठ साठ वेळेस तर बोललोय मी, तरी पण माझ्या बहिणीला फोन करायची गरज काय होती? तिला सांगायच्या गरज काय होती? तू नेमकं तिकडं गेलीस याचा अर्थ तू जिंकलीस काय? तिथं गेलीस म्हणून जिंकलंय असं वाटतंय काय तुला? की तिथं जाऊन तिथून बसल्या बसल्या फोन करायचं. परत दीपकच्या मोबाईलवरती का फोन केला की लेकरांकडं फोन दे म्हणून? मी स काय सांगितलंय पहिलंच की मी फोन देणार नाही आणि बोलू देणार नाही. तुला काय वाटलं मला लेकरं सांगणार नाहीत? बोलला तरी का माझा एवढासा पोरगा तुझ्याशी फोनवरती बोलला नाही? रोहननं लगेच सांगितलं मला, पप्पा आर्यनकडं दीपा भाऊनं फोन दिलाय आणि मम्मीचा फोन आलाय तिथं.
खेळ जा. आर्यन आर्यन आर्यनकडं फोन आल्या आल्या दीपकनं फोन दिलता आणि लगेचच सांगितलं मला रोहननं. पण मी पण लपून बसलो होतो साईडलाच, मी बघत होतो आर्यन बोलतंय काय फोनमध्ये, तरी पण त्यानं सुद्धा तुझ्याशी एक शब्द बोलला नाही. याचा अर्थ लेकरं तुझ्याशी बोलाना गेलेत फोनवरती, याचा अर्थ तू ओळखून घे. आता आठ दिवस तर झाले ना, आठ दिवस झाले तुझ्या या कारनाम्याला, आणि आठ दिवसापासून आम्ही हाव, आणि आम्ही अजून आठ दिवस नाही आठ वर्ष असंच राहणार. आठ वर्षात तर यांना सगळं समजायला लागतंय. खातो ह्यो खातो. खा. माझी पण तब्येत खराब झाली आहे मित्रांनो. त्रिशा कसं मला त्रिशानं लय वैताग दिलाय हो. वैताग म्हणजे कसं की मला शांत असं बसूच देत नाही, काय ना काय बोलत राहते, झोपू पण देत नाही. झोपल्याच्या नंतर पण अचानक रडत तर येणार, नाहीतर मग वरी बसती इथं छाताडावर, पप्पा उठ पप्पा उठ म्हणून. आणि मी आता हे मुंडन केलेलं होतं ना तिरुपतीला, तर ते केस तिच्या हातात असे सापडत नाहीत, म्हणून काय करते इथले केस पकडते आणि उडते असे जोरात. खा मामाला म्हण पार्ले खा म्हणा, मामाला दे की खायला, मामाला दे की खायला, मामाला दे की बिस्किट, आत्याला दे. नाही देणार त्यांना तू खायला. हा गेलं भाऊ. हा काय भाऊ म्हणायचं ग, भैया म्हणायचं त्रिशा, सांगू नका. त्या त्या व्हिडिओत कोण दिसतंय ग, कोण दिसतंय? आत्याला बिस्कुट दे की. नाही देणार का? नाही देत ती कोणाला. तू खाती खा खा खा. पप्पी दे की एक. हा खा. ती का नाही, तिचं बोलणं सतत तिच्याशी मी बोलत असावं असं वाटतंय. काय देऊ बॅट काय खा खा पटकन, नाही तर कुत्रं खातंय बघ, मांजर येऊन खाऊन जाते. हा खा खा. हा बरं ठेव, हा ठेव ठेव. मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लेकराची हाल होऊ देणार नाही. आज तू गेलीस म्हणून काय झालं, मी आहे ना. आणि मी त्या दिवशीच काय म्हटलंय, पहिलं पण काय म्हटलंय, ज्या लेकरांची समजा आई मरण पावते अचानक काय होऊन काही कारणाने, खा खा, तर ते पण लेकरं जगत्यात का नाही आणि त्यांना पण जगवत्यात का नाही. तू खा ग, नको त्रिशा, तू खा तू खा खा.
मला खा म्हणती. हं, खा. हा खा हाय की. आणि माझ्या बहिणीला फोन करून तू काय सिद्ध केलंस बरं? तिला सांगून काय सिद्ध केलंस? कारण कोणच तुला अं, तुला वाटतंय काय तू असं लेकराला सोडून गेलीस आणि तुला चांगलं म्हणत असतील म्हणून? कोण सुद्धा चांगलं म्हणा. हा खा. तू पण जग बाई, मला पण जगू दे. उगाच विनाकारण इकडं तिकडं फोन करत बसू नको. आणि लेकरं तर तुझ्याशी बोलणारच नाहीत. बोलला का माझा आर्यन एवढासा असून बोलला नाही. माझ्या तिन्ही पण लेकरं तुझ्याशी बोलणारच नाहीत. आमचा आणि तुझा संबंध समाप्त झालाय, त्यामुळं तू आम्हाला फोन करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नको.